हॅलो, तर मी आज चालले ठाण्याला, तीन दिवसासाठी प्रदर्शन आहे. तर याच्या डेटसाठी मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेली आहे. ठाण्याला आपण रेल्वे स्टेशनला उतरलं की तिथून सी के पी मॉल असं सांगायचं आहे आपल्याला आणि रिक्षामधून आपण अ, पाच ते दहा मिनटं लागतात. कोणते कोणते स्टॉल आहेत तर तुम्ही बघून घ्या. फर्स्ट फ्लोअरला इकडे आहे आणि नंतर सेकंड फ्लोअरला सुद्धा आहे. तर आधी मी फर्स्ट फ्लोअरला जाते. बॅगचं बघा, इकडे स्टॉल आहे. तर हे स्नॅक्स आहेत आणि इथून मी सुद्धा घेतलं. अगदी खूप सारे ऑप्शन होते, म्हणजे चकली, भाकरवडी आणि कुकीज सुद्धा खूप होते, पीनट्स होते, मखाने, बरंच काय काय होतं. खूप गर्दी आहे. शॉपिंग मी फर्स्ट फ्लोअरवर केले, आता आपण सेकंड फ्लोअरला चालले वरती. काय हे आहे श्री शिवाई मसाल्याचं स्टॉल. हे गेले दोन वर्ष झाले मी हे मसाले यूज करते. त्याची व्हिडिओसुद्धा मी आधी अपलोड केलेली आहे. हे डंकावर तयार केलेले मसाले आहेत. श्री शिवाई मसाले याच्या स्टॉलला नक्की विजिट करा.
लोणचं आहे, चटणी आहे.
काय नाव आहे? इकडे तुम्हाला कॉटनची शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्ती मिळेल, ज्याची स्टार्टिंग रेंज आहे तीनशे रुपये. इकडे तुम्हाला जिरा सरबत, पेरू सरबत, आवळा, कोकम असे सरबत मिळतील. भरपूर शॉपिंग केलेली आहे. हे बघा, घरी गेल्यानंतर मी दाखवते. आता पुन्हा एकदा फर्स्ट फ्लोअरला जाते. लहान मुलांना करणार असे इथे खूप म्हणजे खूप छान मटेरियल होतं. कुर्ता आणि अगदी सेटसुद्धा अवेलेबल होते.
जो भी कन्वर्सेशन है वो
मी आता निघालेली आहे, तर पुन्हा इथून आपल्याला रिक्षा मिळते स्टेशनला जाण्यासाठी. तर मी साडेचारला घरी आले. अजून घर आवरायचं आहे, तुम्हाला सामानसुद्धा दाखवायचं आहे की मी काय आणलं आहे काय नाही ते. गाडी सर्व्हिसिंगला दिलेली ती आता घेऊन आले. आता सहा वाजले, थोडं आवरते आणि मग दाखवते मी काय आणलं आहे ते शॉपिंग. हे फर्स्ट आहे जे लोटस असं ओपन होतं. हे बघा, तर ह्याच्यामध्ये तुम्ही हे तांब्या किंवा हे तो तर ते आपण ठेवू शकता. हे बघा, छान क्वालिटी आहे. आणि ह्याची प्रा ह्याची प्राईस आहे हे तीनशे रुपयाला मला मिळालं. हे बघा, तीनशे रुपयाला मिळालं. नेक्स्ट आहे हा कुर्ता, शॉर्ट कुर्ती आहे. त्याला इथे कट कट आहे. हे बघा, कॉटनची आहे. ही सुद्धा मिळाली मला तीनशे रुपयाला. हा टी शर्ट आहे, हे तुम्हाला माहिती असेल ब्रँड त्यांच्याकडून. हा सुद्धा तीनशेला मिळाला. हे बघा, माझ्याशी मी बोलायचं हे बघा, दिसत असेल तुम्हाला तीनशे रुपयाला. त्यानंतर हे मध्ये हे सुद्धा आहे वन थर्टी फायला, त्यातला मी खाल्लंसुद्धा. तर हे कॉटन विला म्हणून आहे, तिकडून साडी आणली. सिम्पल अशी साडी आहे, रेड आणि ब्लॅक आहे. हे ह्याच्यावर ब्लाऊज पीससुद्धा मिळेल तुम्हाला. हां, त्याचा ब्लाऊज पीस आहे. आणि ही मिळाली तेराशे रुपयाला, तेराशेला ही आहे. हे आहे हे अरे ह्याचं ह्याचं लेबल निघालं. हा जिरा सरबत आहे, दोनशे वीस रुपयाला बॉटल येते. फक्त पाणी ॲड करायचं, ते टेस्टिंगला सुद्धा देतात. खूप छान टेस्ट आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला पेरू, आवळा, त्याच्यानंतर काला खट्टा हे आणि विदाऊट शुगरचे पण अवेलेबल होते. कोकम सरबतसुद्धा. ह्याचं लेबल निघालं. आणि खाऊचं मी जो आणलं ना ते इकडून आहे खाऊ. तर मी मसाले आणले. हा शिवाईचा मिक्स मसाला आणला आहे. त्यानंतर हा चहा मसाला आणला आहे. हे हा चिकन मसाला, भरपूर मसाले आणले. हा मटन मसाला आणला आहे. हा कांदा लसूण मसाला आहे. हा फिश मसाला, फिश फ्राय मसाला आहे. हे पुलाव मसाला आहे. हा चहाचा दोन आणलेत मी चहाचे पॅकेट मसाल्याचे. आणि हे हा गरम मसाला. तर हे जे जशा आपण ग्रॅम घेईल त्याच्यावर आहे. म्हणजे ह्या सर्वांचे म्हणजे सातशे पंच्याहत्तर रुपयाचे हे मसाले. आणि आपले एंट्री केल्या गेल्या आपल्याला ही पिशवी देतात घे भरारीची. नक्की विजिट करा. खूप म्हणजे तिकडे युनिक कलेक्शन मिळतं, खूप युनिक, जे आपल्याला नॉर्मली नाही भेटत. आणि तिकडचा जो कपडा असतो कॉटनच्या ह्याच्यावर असतो, हे खराबसुद्धा होत नाही. मी आधीसुद्धा वापरलं, तर नक्की विजिट करा. बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे माझा व्हॉइस मे बी नीट आला नसेल तर सॉरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.